तहसीलदार आणि माननीय बी डी ओ आणि सर्व तत्सम तहसील आणि पंचायत समितीचे सर्व सन्माननीय अधिकारी यांच्यासोबत बैठकीचं आयोजन केलं गेलं होतं. शासनाने घरकुलाचा अत्यंत महत्त्वाकांक्षी कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्यामध्ये पी पी एम आवास असेल किंवा ना मोदी घरकुल असेल किंवा मग राज्य सरकारच्या वतीनं रमाई घरकुल असेल, शहरामध्ये घरकुल असतील, या सर्व घरकुलाला पाच ब्रास वाळू मोफत देण्याच्या संदर्भातला निर्णय या ठिकाणी झालेला आहे. मी आज या ठिकाणी प्रशासनासोबत बसलेलो आहे. तातडीनं वाळूचे त्या ठिकाणी घाट निश्चित करा. पन्नास हजार ब्रास जवळपास वाळू आपल्याला लागणार आहे. तेवढ्या वाळूचं नियोजन आज तरी शक्य नाही, परंतु तहसीलदार आणि बी डी ओ साहेब हे दोघंही कामाला लागलेले आहेत आणि काही घाट निश्चित करून या ठिकाणी जसं दुधना नदीवरचे घाट असेल, बटोळी, बठाण, गणेशपूर, चितोळी पुतळी, ममदाबाद, इसवन आणि पुन्हा जिल्ह्यातले असे घाट निश्चित करून सर्व घरकुलांना आपण वाळू देण्याच्या संदर्भात त्या सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत. या कामामध्ये कुठेही हलगर्जी होता कामा नये अशा प्रकारच्या सूचना प्रशासनाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. मला असं वाटतं की प्रशासनही कामाला लागलेलं आहे आणि तातडीनं सर्व घरकुलावाल्याला, जसं जालन्यामध्ये जवळपास आता साडे अकरा हजार घरकुल माझ्या मतदारसंघामध्ये मंजूर झाले आहेत, त्यामुळे साडे अकरा हजार घरकुलांना ही पाच ब्रास वाळू देण्याचं काम आम्ही या ठिकाणी सुरू करतो. लोकांनी यावं, परमिट घेऊन जावं आणि वाळू घेऊन जावी अशा प्रकारचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. मी माननीय मी या ठिकाणी माननीय तहसीलदार आणि बी डी ओ यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, सर्व अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या कामामध्ये सर्वांनी निश्चितपणे सहकार्य सुरू केले.